आहे पार पडलेला आहे. तो आता आपला जे शेवटचा टप्पा आहे, लास्ट स्टेज जे आहे ते चार जून रोजी आपल्या जिल्ह्यामध्ये प्रक्रिया पूर्ण होणार आहे. अ, काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे मी ते सांगू इच्छितो. आपण नोट करायचे असेल नोट करा, अदरवाईज याची माहिती जी आहे ते आम्ही सर्व तुम्हाला पुरवणार आहे, काही अडचण नाही. मी सुरुवात करतो एक ब्रीफ आपले जिल्ह्याचे जे
देत आहोत, सर्वांना दिले आहे. पार्किंगची व्यवस्था कुठे करायची याच्याबद्दलची सुद्धा विस्तृत योजना तयार केली आहे. आपल्याला सुद्धा जी पार्किंग आम्ही दिलेली आहे, आपल्याला सकाळी त्या दिवशी थोडंसं वॉकिंग करावं लागेल, दोनशे तीनशे मीटर आपल्याला वॉकिंग करून जावं लागेल वाहनं पार्क करून. तशा प्रकारची व्यवस्था आम्ही केलेली आहे. नाश्त्याची व्यवस्था स्वखर्चाने करण्यात येईल, सर्वांनी व्यवस्था आहे.
असते सकाळी आम्हाला.
बरं, सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे,
आम्ही ऑन ड्युटी.
आम्ही त्या दिवशी सर्व राज्यभरामध्ये असं डिसिजन पोलीस विभागाने घेतलेलं आहे. मतमोजणी झाल्यानंतर विजयी मिरवणूक काढण्याची प्रथा असते, परंतु राज्यभरामध्ये पोलीस विभाग फार व्यस्त असल्यामुळे बंदोबस्त देणं शक्य होणार नाही, म्हणून राज्यभरामध्येच कुठेही विजयी मिरवणुकांना परवानगी देण्याचं धोरण ठेवलेलं नाही. त्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा चार तारखेला आम्ही विजयी मिरवणुकांना परवानगी देणार नाही आहोत. पाच तारखेनंतर त्यानंतर आम्ही मात्र आमच्या बंदोबस्ताची उपलब्धता, त्याचं सगळं नियोजन पाहून त्यानंतर आम्ही विजयी मिरवणुकांना परवानगी देणार. पूर्ण जिल्हाभरामध्ये आम्ही बंदोबस्त तैनात केलेला आहे. जिल्हाभरातले जे एंट्री पॉईंट्स आहेत त्या ठिकाणी नाकाबंदी, त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी गस्त असणार आहे, काही ठिकाणी हॉटेल लॉजेस चेकिंग, हे सगळ्या उपाययोजना आम्ही त्या त्या दिवशी करणार आहोत. आणि मला खात्री आहे की या जो बंदोबस्त आहे तो अतिशय चोखपणे आणि व्यवस्थितपणे पार पार पाडला जाईल. Thank you.
Sir, उद्या संध्याकाळपासून सिंधुदुर्गात.
पर्यंत आपले जे टोटल वोटर संख्या होती ते चौदा लाख एकावन्न हजार सहाशे तीस होती. म्हणजे आपले सिंधुदुर्गचे तीन असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आणि रत्नागिरीचे तीन असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी, टोटल सहा असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीच्या चौदा लाख एकावन्न हजार सहाशे तीस होता. आणि यापैकी पुरुष जे आहे त्यांचे वोटर्सची संख्या सात लाख चौदा हजार नऊशे पंचेचाळीस आहे आणि महिलांच्या जे आहे ते सात लाख छत्तीस हजार सहा सहाशे त्र्याहत्तर आहे. ओके. आणि थर्ड जेंडर जे आहे इतर ते बारा आहे. आणि यापैकी जे वोट केलेले आहे त्यांची संख्या आहे नऊ लाख सात हजार सहाशे अठरा. ओके. तर यामध्ये आपले महिला वोटर्स जे आहेत त्यांची संख्या आहे चार लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे तेरा.
आणि मेल वोटर्स जे आहेत ते त्यांची संख्या आहे चार लाख एकोणसाठ हजार एकशे चार आणि हे जे थर्ड जेंडर आहे ते बारा पैकी एक वोटरांनी फक्त एकांनी मतदान केलेलं आहे. सो आपण वोटिंग पर्सेंटेज मध्ये बघितलं तर आपले टोटल वोटिंग पर्सेंटेज जे आहे ते बासष्ट पॉईंट पाच दोन टक्के आपले वोटिंग झालेलं आहे. ओके, यापैकी महिलांचे जे वोटिंग आहे ते साठ पॉईंट पाच एक टक्के आपले महिलांचे वोटिंग झालेले आहे महिला वोटर्सच्या, आणि पुरुष वोटर्स जे आहे ते चौसष्ट पॉईंट दोन एक टक्के आपले मेल वोटर्सचे आहे आणि इतरचे नऊ पॉईंट झिरो नाईन टक्के आहे, because ते बारा पैकी एक म्हणजे इयरली दहा टक्के आपण हे करू शकतो. आता आम्ही यामध्ये टपाली मतपत्रिकाचे वोट्स जोडले नाही आहे, ठीक आहे.